नमस्कार, Neelam fashion creation तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कटोरी ब्लाऊजचं पेपर कटींग पाहणार आहे, तीही एकदम छोटी साईज 28 साईज. तर या इथे मी मापे दिलेली आहेत. तर बघा, उंची आहे 12 इंच, त्यामध्ये आपण 1 इंच प्लस करणार आहे, 13 इंचावरती मार्किंग करणार आहे. छाती आहे आपली 28, तर त्याचा चौथा भाग आपला 7 इंच होतो. कंबर आहे 24, तर त्याचा चौथा भाग होतो 6 इंच. पुढचा गळा आपण 6 इंच घेणार आहे, मागचा गळा 10 इंच घेणार आहे. बाही उंची 3 इंच आहे, दंडघेर 5 आणि कटोरी आपण 4.5 इंच घेणार आहे. तर या मापानुसार आपण सर्व कटिंग करणार आहे. तर चला आपण कटिंगला सुरुवात करूया. तर बघा, मी यामध्ये ड्राफ्टिंग करताना काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, स्किप न करता. तर काय होतं, कधी कधी छोटे ब्लाऊजचं कटिंग करताना आपल्याला खूप प्रॉब्लेम येतात. तर तुम्ही या पद्धतीने, मी ज्या पद्धतीने कटिंग करते त्या पद्धतीने जर कटिंग केलं तर ब्लाऊज बिघडणार नाही. तर बघा, उंची आहे आपली 12 इंच, तर त्यामध्ये मी 1 इंच प्लस करणार आहे आणि 13 इंचावरती मार्किंग करणार आहे. या इथे मी 13 इंचावरती मार्किंग केलं. पुढेही एक 13 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आता या इथे एक लाईन आखून घेऊया. तर बघा, डीप नेक आहे आणि ही छोटी साईज आहे, तर आपण या इथे शोल्डर फक्त 4.5 इंच घेणार आहे. या इथे मी 4.5 इंचावरती मार्किंग केलं आणि अजून एक पॉईंट आपण 4.5 इंचावरती देणार आहे. हे झालं आपलं शोल्डरचं मार्किंग. आता मुंड्याचं मार्किंग कितीवरती करायचं, तर पहा 5 इंच आपण मुंड्याचं मार्किंग घेणार आहे. तर बघा, ही मुंड्याची लाईन आपण सरळ आखून घेऊया आणि जो हा पॉईंट दिलेला आहे आपण मुंड्याचा 5 इंचाचा, त्यावरती एक सरळ लाईन आखून घेऊया. या लाईनवरती आपण चेस्टचं मार्किंग करायचं आहे. तर बघा, आता आपल्याला या इथे या लाईनवरती चेस्टचं मार्किंग करायचं आहे. चेस्ट आहे 28, तर त्याचा चौथा भाग होतो 7 इंच.
तर या इथे मी 7 इंचावरती मार्किंग केलं आणि पुढे 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. या इथे तुम्ही 2 इंच शिलाई मार्जिन पण घेऊ शकता. आता कमरेचं मार्किंग करायचं आहे. तर कंबर आहे आपली 24, तर त्याचा चौथा भाग किती होतो 6. त्यामध्ये आपण 1 इंच टक्ससाठी मिक्स करायचं आहे आणि पुढे 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घेणार आहे. तर आता आपल्याला ह्या लाईन जोडून घ्यायच्या आहेत. तर या लाईन आपण जोडून घेऊया. या इथे आपलं सेम मार्किंग आलेलं आहे कमरेचं आणि चेस्टचं. ठीक आहे. आता आपण आर्महोलचं मार्किंग करणार आहे. तर बघा, पुढच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी आपण या इथे 0.75 इंच घ्यायचं आहे आणि मागच्या मुंड्याला आकार देण्यासाठी 1.25 इंचावरती आपल्याला मार्किंग करायचं आहे. आणि इथून ते दुमडायचा आणि याचा आपल्याला मध्य करायचा आहे. या इथे मी असा मध्य करून घेतला आणि या इथे अर्धा इंच आतमध्ये यायचं आणि असा आपण आकार देऊन घ्यायचा आहे. तर या इथे मी हा पाठीमागचा आकार दिला. आता आपण पुढच्या मुंड्याचा आकार देऊन घेऊ. पुढच्या मुंड्याचा आकार फक्त आपल्याला या इथे असाच टर्न करत जायचा आहे आणि इथून असं 0.25 इंच आपल्याला खाली जायचं आहे, म्हणजे आपल्या मुंड्यामध्ये घोळ येत नाही. तर आता आपण गळा रुंदी घेऊया. तर गळा रुंदी आपण डीप नेकनुसार 2 इंच घ्यायची आहे. गळा आहे 6, तर त्यामध्ये मी अर्धा इंच प्लस करून 6.5 वरती मार्किंग केलं आणि या इथे आपण 2.5 इंच घ्यायचं आहे, म्हणजे या इथे थोडा आपल्याला गळा ब्रॉड करायचा आहे. आणि हा एक चौकोन आखून घेऊया आणि गळ्याला आकार देऊन घेऊ या पद्धतीने. असा मी गळ्याला आकार देऊन घेतला छान. आता आपण क्रॉस पट्टीचं मार्किंग करायचं आहे. तर बघा, 2.5 इंचावरती आपण मार्किंग करणार आहे. या इथे 2.5 इंच आणि इथेही 2.5 इंच मार्किंग करायचं आहे आणि ही आपण सरळ रेष आखून घेऊ.
आता आपल्याला या इथे आकार देण्यासाठी 0.75 इंच वाढवायचं आहे. या इथे मी 0.75 इंचाचं मार्किंग केलं आणि असा योगपट्टीला आकार देऊन घेतला. ठीक आहे. आता बघा या इथे कटोरी किती घ्यायची आहे, 28 साईजसाठी 4.5 इंच. तर बघा मी या इथे 4.5 इंचावरती मार्किंग केलं. इथूनही असं 4.5 इंचावरती मार्किंग करायचं. या इथे एक सरळ लाईन आखून घ्यायची. शोल्डरपासून खाली आपण या इथे 5 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि पुढच्या मुंड्यापासून 2.25 इंच आणि हे असा आकार कटोरीला द्यायचा आहे. तर बघा किती छान असा आणि एकदम परफेक्ट असा आपला आकार तयार झालेला आहे. तर बघा या इथे गळा रुंदी आपली आहे 2, या इथे 2.5 इंच मुंडा आपण घेतलेला आहे 5, या इथे 6 प्लस अर्धा 6.5 वरती आपण मार्किंग केलेलं आहे. इथून खाली आपण 5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. इथून पुढच्या मुंड्यापासून इथे कटोरीला आकार देण्यासाठी 2.25 इंच घेतलेलं आहे. कटोरी आपली आहे 4.5 इंच. या इथे क्रॉस पट्टी आपण 2.5 इंच 2.5 इंच मार्किंग केलेलं आहे आणि इथं 0.75 इंच घेतलेलं आहे. आणि या इथे पुढचा आकार 0.75 इंचावरती आणि पाठीमागचा आकार 1.25 इंचावरती आपण दिलेला आहे. अशा पद्धतीने आपलं ड्राफ्टिंग झालेलं आहे. बघा किती छान असा आपला कटोरीचा आकार येतो. एकदम सविस्तर असं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. कटोरीला योग्य आकार देण्यासाठी आपण कुठून कसं मार्किंग करायचं आहे. या इथे 4.5 इंचाचं मार्किंग केलं की या इथे पण आपण 4.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि इथूनही आपण 5 इंचावरती मार्किंग करायचं आणि इथून 2.25 इंचावरती असं मार्किंग करून मग आपण कटोरीला असा आकार द्यायचा आहे. आणि या इथे सरळ कमीत कमी 2.5 इंच ठेवायचं आहे, म्हणजे आपला कटोरीला आकार चांगला येतो. आता हे आपण कट करून घेऊया. तर जे एक्स्ट्रा काही आहे ते आधी आपण कट करून काढू. बघा आता आपल्याला पहिल्यांदा कट करताना या इथे आपले दोन्ही भाग बरोबर निघणार आहेत, म्हणून आपण आधी पाठीमागचा आकार कट करायचा आहे मुंड्याचा या पद्धतीने. आता आपण हा पेपर असा नीट करायचा आणि हे मधून कट करून घ्यायचा आणि पाठीमागचा आणि पुढचा भाग आपल्याला सेपरेट करायचा आहे.
तर बघा हे असे आपले दोन्ही भाग सेपरेट झालेले आहेत. तर या इथेही आता आपण पुढे 2 इंच घेतलेला गळा, या इथेही 2 इंचच घ्यायचा आहे. आणि आपला गळा 10 इंच आहे तर 10.5 इंचावरती मी मार्किंग केलं, अर्धा इंच मिक्स करून. या इथे 2.5 इंच घेतलेला आहे. या इथे तुमच्या चॉईसनुसार तुम्ही गळा उंची घ्यायची आहे, कोणाला कमी लागते कोणाला जास्त हवी असते. तर अशा पद्धतीने बघा. आणि या इथे असं मी गळ्याचं मार्किंग केलं. ठीक आहे, आता आपण पुढचा भाग कट करून घेऊया. तर त्यासाठी आधी आपल्याला हा जो मुंड्याचा आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. मग क्रॉसपट्टी सेपरेट झाली की आपण असा गळा कट करून मग आपण कटोरी सेपरेट करणार आहे. तर बघा मी इथून असं, तर किती छान असे आपले पार्ट कटिंग झालेले आहेत, या इथे तुम्ही बघू शकता. हे 3 पार्ट तयार झाले. तर हे भाग आपण आता साईडला ठेवून घेऊया आणि आपण आधी बाही कटिंग करून घेऊ. तर बाही उंची आहे आपली 3 इंच, तर त्यामध्ये मी 1 इंच मिक्स करून 4 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आता या इथे बघा आपली छोटी बाही आहे, एकदम 3 इंचाचीच आहे, म्हणून बाही रुंदीमध्ये आपल्याला अर्धा इंच मिक्स करून 7.5 इंचावरती रुंदी टाकायची आहे. आणि जर 5 इंच 10 इंच बाही असेल तर छातीचा चौथा भाग टाकायचा, म्हणजे छातीचा चौथा भाग किती येणार, 7 इंच. ती बाही रुंदी आपण घ्यायची आहे. आता या इथे एकदम छोटी स्लीव्ज आहे आणि या इथे कॅप हाईट ही आपली कमी येणार, मग रुंदी आपली कमी होईल आणि बाही कमी पडेल, म्हणून आपण बाही रुंदी 7.5 इंच घ्यायची आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता मी 4 इंचावरती घेतलेलं आहे मार्किंग. आता काय करायचं, 3 इंचाची बाही कट करताना नेहमी आपण इथून 1.75 इंचावरती मार्किंग करायचं. बघा या इथेही मी 1.75 इंचावरती असं मार्किंग केलं आणि ही आपण एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे.
आणि या इथे 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आणि जी ही रेष आहे आणि हा या इथं आपण जो पॉईंट दिलेला आहे याचा आपल्याला मध्य करायचा आहे. आणि इथून हे जे मार्किंग काही आलेलं आहे 2.25 इंच याचाही आपल्याला असा मध्य करायचा आहे. असा या इथे काटकोन तयार करायचा. या इथे 1 इंच आणि या इथे अर्धा इंच, इथून अर्धा इंच आणि बघा ही छोटी साईज आहे म्हणून या इथे आपण अर्धा इंच घेतलेला आहे, नाहीतर आपण या इथे 0.75 इंच मार्किंग घेतो. या इथे हाताने आकार दिला तरी चालेल. तर मी या इथे बघा मी आता कर्वने आकार देऊन घेते असा, ह्यो हा असा आकार या इथे या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आणि या इथेही या पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आणि इथं आपल्याला थोडासा हाताने आकार द्यावा लागतो. ठीक आहे, या इथे किती छान असा आकार आलेला आहे आपला, पाहू शकता तुम्ही. मी या इथे दंडघेर घेणार आहे 5 इंच आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर बघा 5 इंच. आता आपण बाही कट करून घेऊया. बाही कटिंग आपलं एकदम सोप्या पद्धतीने आहे आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहेत भरपूर, तिथेही तुम्ही जाऊन पाहू शकता. एकदम परफेक्ट आकार येतो बाहीला. हे इथे असं, तर या पद्धतीने बघा किती छान अशी आपली बाही तयार झालेली आहे. आता आपण कटोरी वाढवायची आहे. तर या इथे कटोरी आपण वाढवणार आहे. तर बघा ही कटोरी मी आहे अशी ड्रॉ करून घेते. या इथे बघा अशा पद्धतीने आखून घ्यायचं. आता कटोरी वाढवताना या इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे आणि या इथेही आपल्याला 0.25 इंच वाढवायचं आहे.
या इथे मी 1.25 इंच कटोरी वाढवणार आहे. या इथे मी 1.25 इंचावरती मार्किंग केलं आणि इथेही मी 1.25 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. आणि बघा आता हे आपण जोडून घेऊया आधी असं, आणि हा आकार असा अगदी हलक्या हाताने आकार द्यायचा आहे, उगीच असा जास्त पसरवायचा नाही. तर बघा किती छान आकार आलेला आहे. आता आपल्याला याचा मध्य करायचा आहे. तर मी आता टेप ठेवला. तर बघा या इथे मी असं दुमडून याचा सेंटर करून घेतला. आता इथून ही आपण 1.25 इंच वाढवणार आहे, कारण दोन्ही साईडला आपण 1.25 इंच कटोरी वाढवलेली आहे. बघा मी 1.25 इंचावरती मार्किंग केलं आणि हे इथं जोडून घ्यायचं आणि हे अशा पद्धतीने जोडून आपली एकदम छान अशी कटोरी तयार झालेली आहे. आता ही आपण कट करून घेऊया. तर बघा मी या इथे कटोरी कट करत आहे आणि आपल्या कटोरीचा आकार एकदम छान गोल असा आलेला आहे आणि दिसताना एकदम छान अशी कटोरी दिसत आहे. या पद्धतीने बघा ही मी कटोरी कट करून घेतली. आता आपण अशी ही दुमडायची आणि याचा सेंटर कट करायचा, सेंटर करायचा. आणि कटोरी किती आहे आपली 4.5 इंच, तर आपण या इथे 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आणि इथे 2 इंचावरती मार्किंग करायचं आणि दुमडायचं. इथं 2.5 कसं घेतलं, 4.5चा मध्य आणि शिलाई मार्जिन असं करून मी 2.5 इंच घेतलेला आहे आणि असा टक्स दुमडायचा. तर बघा छोट्या साईजची कटोरी आपली किती छान अशी तयार झालेली आहे, तुम्ही या इथे पाहू शकता. तर बघा या इथे किती कटोरी आपली छान तयार झालेली आहे आणि या इथे सर्व पार्ट आपले तयार झालेले आहेत. क्रॉस पट्टी आपल्याला कपड्यावरती या इथे अर्धा इंच वाढवायची आहे. तर बघा हा साईडचा पार्ट, ही बाही, कटोरी एकदम छान असं सर्व तयार झालेलं आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला असंच सपोर्ट करत राहा. आणि जर चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.